नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात एक महत्त्वाची बातमी. लातूरमधील बोगस शाळा मनसेच्या रडारवर, एकही बोगस शाळा चालू देणार नाही, खळखट्याक आंदोलन करणार. मनसेचे प्रदेश सरचिटणीस संतोष नागरगोजे यांनी शिक्षणाधिकारी व शिक्षण संस्था चालकांना दिला इशारा. लातूर जिल्हा मनसेने आक्रमक आंदोलन केल्यामुळे लातूर शहरातील नारायणा ई टेक्नो स्कूल या बोगस शाळेला काल शिक्षण विभागाने सील ठोकले आणि त्यानंतर आज मनसेचे प्रदेश सरचिटणीस संतोष नागरगोजे यांनी पत्रकार परिषद घेऊन लातूर शहरातील बोगस शाळांवर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा मनसे बोगस शाळा चालू देणार नाही, मनसे या शाळाविरोधात आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या विरोधात खळखट्याक आंदोलन करील असा इशारा नागरगोजे यांनी दिला आहे. लातूरच्या रसिका हॉटेल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. लातूर पॅटर्नच्या नावाखाली लातूरमध्ये शिक्षणाचा बाजार सुरू असून विद्यार्थी पालकांकडून लाखो रुपयांची लूट केली जात आहे. शहरातील अनेक नामांकित शाळा कॉलेजमध्येही अनेक हेडखाली विद्यार्थ्यांकडून लाखो रुपये उकळले जात आहेत. हे बंद झाले पाहिजे असे त्यांनी यावेळी सांगितले. या पत्रकार परिषदेला मनसेचे जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे, नरसिंग भिकाने, मनसे विद्यार्थी सेनेचे किरण चव्हाण, भागवतराव शिंदे, रणवीर उमाटे आदींची उपस्थिती होती. आपल्यासोबत आहेत संतोष नागरगोजे, ते काय म्हणाले ते आपण पाहूयात.
शिक्षण विभागानं उशिरा का होईना नारायणा टेक्नो स्कूल या शाळेवर कारवाई केली, त्या शाळेला सील ठोकलं. या सर्व संदर्भानं आज ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली. नारायणा ई टेक्नो स्कूल ही शाळा 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून सुरू होती आणि त्या शाळेची मान्यता कसल्याही प्रकारची शिक्षण विभागाची मान्यता त्या शाळेनं घेतलेली नाही. ही बाब महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं गेल्या 6 महिन्यापासून त्यांच्या वेळोवेळी आम्ही निदर्शनास आणून दिलेली आहे. जवळपास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं महाराष्ट्राचे शिक्षण संचालक, शिक्षण मंत्री, जिल्हाधिकारी, CO, शिक्षण उपसंचालक या सर्वांना शिक्षणाधिकारी 10 ते 15 वेळा निवेदनं देण्यात आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शिक्षण विभागाला म्हणजे शाळेसमोर जाऊन कुलूप ठोकण्याचं आंदोलन मनसेच्या वतीनं करण्यात आलं, परंतु तरीसुद्धा ती शाळा बंद झालेली नाही, झाली नव्हती. आणि त्यानंतर त्या शाळेनं त्यांचे ॲडमिशन सुरूच ठेवले. गेल्या वर्षीच्या वर्षामध्ये जवळपास 850 ॲडमिशन त्यांनी घेतले. एका पहिलीच्या ॲडमिशनसाठी त्यांनी 71,000 रुपये फीस त्यांनी घेतली आणि त्या संदर्भातले पालकांनी दिलेल्या तक्रारी सुद्धा आमच्याकडे आहेत. 71,000 रुपये त्यांनी फीस घेतली पहिलीला. आता आपण 71,000 जरी धरली आणि 850 ॲडमिशन धरली तर 6 कोटी रुपये, 6 कोटी जवळपास 34 लाख रुपये गेल्या वर्षी त्यांनी या माध्यमातून वसूल केली. आणि हे सगळं शिक्षण विभागाला माहिती नव्हतं ना, आम्ही माहिती करून दिलं. आणि आम्ही दिल्यानंतर शिक्षण विभागाने एक थातूर मातूर कारवाई म्हणून तिथे एक बोर्ड चिटकवला आणि ही शाळा अनधिकृत आहे, आपण शाळा चालवू नका, शाळेत जे विद्यार्थी आपण घेतलेले आहेत त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये स्थलांतरित करा, अशा प्रकारे तिथं फक्त एक नोटीस चिटकावली आणि त्यांना एक पत्र दिलं. त्यानंतरही शाळा चालू राहिली. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं तिथं ज्यावेळेस शाळेला कुलूप ठोकण्याचं आंदोलन झालं त्यावेळेस शिक्षण विभागाने एक पत्र पोलीस स्टेशनला दिले 3 महिन्यापूर्वी. त्या पत्राची प्रत माझ्यापाशी आहे. 3 महिन्यापूर्वी पत्र दिले आणि त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं की म्हणजे पोलीस स्टेशनला, शिवाजीनगर पोलीस स्टेशन, की शाळेवर तात्काळ, शाळा अनधिकृत आहे आणि अनधिकृत असताना सुद्धा ती चालू आहे तर शाळेवर गुन्हा दाखल झाला पाहिजे. परंतु शिवाजीनगर पोलीस स्टेशननं अद्यापपर्यंतही त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही अद्यापपर्यंत. आणि त्यानंतर ज्यावेळेस विद्यार्थी सेनेच्या आमच्या कार्यकर्त्यांनी त्या शाळेची तोडफोड केली, खळखट्याक आंदोलन त्या ठिकाणी झालं. आंदोलन झाल्यानंतर त्या शाळेनं गुन्हे दाखल झाले. आता आंदोलन केलं म्हणजे गुन्हे दाखल होणार, परंतु त्या आंदोलनात मी नव्हतो. मी नसताना सुद्धा त्या शाळेत मी माझी कोणाची भेट नाही किंवा काय काय कसलाच संबंध नसताना सुद्धा माझ्यावर सुद्धा आणि खंडणीसारखे गुन्हे दाखल करण्यात आले. म्हणजे खोट्या बोगस शाळेच्या बोगस मुख्याध्यापकांना अर्ज दिल्यानंतर, खोटा अर्ज दिल्यानंतर सागर PI आणि SP साहेब हे खोटे गुन्हे माझ्यावर दाखल करतात. म्हणजे एखाद्याचं राजकीय सामाजिक आयुष्य संपवण्याचा प्रयत्न त्या बोगस शाळेच्या लोकांचा ऐकून या पोलिसांनी केला. परंतु त्या शाळेच्या विरोधात शिक्षण विभागानं पत्र देऊन सुद्धा 3 महिने झाला अद्यापर्यंत गुन्हा नाही. फक्त शिक्षण विभागानंच नाही, त्या शाळेच्या विरोधात पालकांनीही तक्रारी केल्या. त्या पालकांनी दिलेल्या तक्रारी जवळपास 1 महिना एका पालकानं दिल्या तक्रार दिली आहे, दुसरी तक्रार जवळपास 10 दिवस झालं. त्याच्यावरही व्यक्तिगत त्यांनी तक्रारी देऊन सुद्धा शिवाजीनगर पोलीस स्टेशनने त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला नाही. म्हणजे बोगस शाळा किती लेवलला जाऊन चालू शकते आणि त्याला कोणाकोणाचं संरक्षण मिळतं हे यातून स्पष्ट होत आहे. आणि त्यानंतर परवा ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, शिक्षण विभागाला निवेदन दिलं, आम्ही सांगितलं की गाढवावर बसून तोंडाला काळं लावून दिंड काढणार जर आता शाळेवर कारवाई झाली नाही, आमचा संयम सुटलाय, आम्ही 1 महिना जेलमध्ये जाऊन बसायला तयार आहोत, असं सांगितल्यानंतर काल शाळेवर कारवाई झाली. आणि त्याच्यानंतर सुद्धा शाळेवर कारवाई झाल्यानंतर काल म्हणजे आणखीनही शाळा लोकांची फसवणूक करते. काल शाळेनं सगळ्या पालकांना मेसेज पाठवलाय की School holiday on Wednesday 25 June, म्हणजे उद्या बुधवारी हॉलिडे आहे शाळेचा. Dear parents, kindly note that due to the teachers orientation program schedule for tomorrow there will be holiday on Wednesday 25, म्हणजे आजच्या आज म्हणजे उद्या आम्ही शाळेच्या शिक्षकांचा प्रोग्राम असल्यामुळे शाळेला सुट्टी देत आहोत. म्हणजे ती म्हणायला तयार नाहीत. शिक्षण विभागानं काल तिथं सगळ्या पत्रकारांच्या समोर सांगितलंय, त्यांनी पत्र काढलंय की आमची बोगस शाळा आहे. आता त्यांनी सील ठोकलं म्हणजे बोगस शाळा हे सिद्ध झालं ना, तरी ती शाळा आणखीन पालकांना सांगते आणि तिथं त्या अनेक लोकांना त्यांनी सांगितलं की आम्ही ती सील तोडून त्या ठिकाणी आम्ही शाळा चालू करणार आहोत. आता मी त्यांना सांगतो की जर त्यांनी ते सील तोडलं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे कोण सील तोडतील त्यांच्या तोंडाला काळं लावल्याशिवाय राहणार नाही, त्यांच्या म्हणजे मारझोड सुद्धा आंदोलन करण्यात येईल. मग आता आम्ही गपची बसणार नाही. आणि आमची पालकांनाही या माध्यमातून विनंती आहे की त्या शाळेत ऍडमिशन शिक्षण विभागानं तुम्हाला सांगितलं त्या शाळेवर कारवाई झाली आहे, शिक्षण विभाग त्या विद्यार्थ्याचं कुठेतरी समायोजन करील, परंतु शाळेत ऍडमिशन घेत असताना शाळेला मान्यता आहे की नाही बघणं गरजेचं आहे का नाही? फक्त हा नारायणा ई टेक्नो स्कूल ह्या विषय नाही. आम्ही तिथं पत्र दिल्यानंतर आता त्यांनी शोध मोहीम चालू केली आहे. आता मला सांगा, त्याच्याच बाजूला चैतन्य ई टेक्नो स्कूल आहे, त्या चैतन्य ई टेक्नो स्कूलनं जवळपास 500 ऍडमिशन घेतले, त्यांची फीस 80,000 रुपये, 500 ऍडमिशन 4 कोटी रुपये वसूल केले त्या लोकांनी. हे यांना माहिती नाही का? बरं, जर समजा एवढ्या मोठ्या शाळा एवढं मोठं कन्स्ट्रक्शन करून अवैधरित्या करोडो रुपये विद्यार्थ्यांकडून इथं वसूल करत असतील आणि त्यांच्या जर कोण निदर्शनास आणून देत असेल तरी जर हे कारवाई करत नसतील तर शिक्षण उपसंचालक विभाग, माध्यमिक विभाग आणि प्राथमिक विभाग हे जे अधिकारी जे आहेत अंडे उगवण्याचं काम करतायत का? काय काम करतायत तिथं बसून? पण माहिती झाल्यास तरी करायला पाहिजे ना कारवाई. परंतु कसल्याही प्रकारची कारवाई करण्याचं धारिष्ट हे लोक करत नाहीत, कारण अर्थपूर्ण संबंधामुळे मापारी म्हणून इथं फक्त पैसे मापण्यासाठी एक शिक्षण अधिकारी आला होता आणि त्या शिक्षण अधिकाऱ्याच्या अर्थपूर्ण संबंधामुळे हे झालंय.